बाई तनू, जेवली का बाई? आ, आई कुठे गेली आई तुझी?
आबाजी या ना, आबाजी या ना, बसा ना. माझी मम्मा नाही का किचन मध्ये आहे. बसा ना आबाजी. माझ्या पप्पाचा फोन आला होता, मोठी आई गावाला गेली ना, म्हणून तुम्ही आमच्याकडे आले ना आबाजी राहायला. वाव, किती छान. मोठ्या आईने नाही का, मोठ्या आईला म्हणा खूप दिवस तू गावाला राहा, म्हणजे तुम्ही आमच्या घरी खूप दिवस राहू शकताल मग.
<laughs> हाव रे बाबा, हाव, आलो बाबा, मी आलो. या ना आबाजी आमच्या घरी, नादाच लावतो तू. आलो की नाही पाय बर.
आबाजी, तुम्हाला भूक लागली ना, तुम्ही जेवता ना? मी मम्मीला सांगते वाढून द्यायला.
<coughs> बाई, राहू दे ना, तुझ्या मम्मीचा स्वयंपाक झाला अशीन अन मले भाकर पाहिजे बाई. भाकर नशीन केली तुझ्या मम्मीनं, राहू दे मग. आपण संध्याकाळी टाकीन तेव्हा जेवीन मी. पोळी नाही खात बापा मी, पोळी बाधते बाई माया पोटाले, पोळी पचत नाही बाई मले. राहू दे, आता नको त्रास देऊ तुझ्या मम्मीले भाकर टाकायचा. आपण संध्याकाळी टाकीन, मग जेवीन मी.
आबाजी, मग तुम्ही काय संध्याकाळपर्यंत उपाशी राहणार काय? नाही, मी मम्मीला सांगते की भाकर कर आबाजीला. ए मम्मी ग, ए मम्मी, आबाजी आले आपल्या घरी. आबाजीला भाकर बनव ना ग, आबाजीला खूप भूक लागली मम्मी.
या अवतरले. आणि कुठे गेली तुमची लाडाची मोठी सून? हां, तिला एवढं पण समजत नाही का की आपण गावाला चाललो तर आपला सासरा उपाशी राहीन, मग आपल्या सासऱ्यासाठी भाकर वगैरे करून ठेवा म्हणून. आणि तुम्हाला पण माहीत नाही का मला भाकर करता येत नाही? तुम्ही काय नवीन आहे का, पाहुणा आहे का तुम्ही? हां, तुम्हाला माहीत नाही माझ्याबद्दल काहीच?
बाबा सूनबाई, काही करू नको भाकर. मी आता नाहीच म्हटलं होतं, विचार नाही तर तनुले, मी नाही म्हटलं होतं बापा करू नको, राहू दे. तुझ्या स्वयंपाक झाला की नाही करू नको आणि बोलू बी नको. मी येतच नव्हतो, पण आता ते श्यामचा फोन आलता म्हणून मी आलो. तू नको घेऊ टेन्शन, मी चाललो, वापस चाललो मी. राहू दे, मी माझी सोय कुठे बी लावीन बापा, एवढी काही बोलू नको तू.
बाप्पा, एवढं काय झोंबली तुम्हाला मिरची? एवढं काय बोलली मी तुम्हाला? मोठे हे करता. हां, बाप्पा करू नको बापा बाई, करू नको बापा बाई. अन बरोबर पोरगा आली पोराचे कान टोचता मग. ती बायको अशी, ती बायको तशी, माई लाईनी सून करत नाही, मोठी सून करते. पुऱ्या गावात नाव डंका वाजवता ना मग तुम्ही. राहू द्या, बोलायचं वेगळं आहे तुमचं आणि करायचं वेगळं आहे. म्हणतात ना, दात खायचे वेगळे आहे आणि दाखवायचे वेगळे आहे. असे आहे तुम्ही दोन तोंडे. राहू द्या, पाहते तुमच्या भाकरची सोय मी. मला तर काही येत नाही, पण ऑर्डर करते भाकर मी हॉटेलमधून.
मम्मी, कशी ग मम्मी, तू आबाजीला कशाला बोलत आहेस?
तू चुप बस ग तन्वी, तुला काय समजते? मोठ्याच्या मधात नको बोलत जाऊ तू. खरं ना बापा, नुसता कहर आहे कहर, नुसता कहर आहे यांचा. मला काय करू, भाकर तर येत नाही मला. आता असं करते, हॉटेलमधून ऑर्डरच करते भाकर.
सुनबाई, राहू दे बापा, राहू दे, काही नको बोलावू बापा हॉटेलीतून भाकर राहू दे. आता भाकर का हॉटेलीतून कोणी बोलावते का बापा? काय बापा, काय म्हातारपण मोठं खराब आहे, लय खराब आहे म्हातारपण. आता ते म्हणतात ना की चार पाच लेकराले एकटा बाप वागू शकते, पण एकट्या बापाले चार पाच लेकरं नाही वागू शकत.
जळलं मेलं लक्षण माझ्याच उरावर आहे, माझ्याच उरावर आहे बुटग. हा मोठी सून गठ्ठ्या खाते. सगळे पैसे भेटले होते पेन्शनचे, सगळे पैसे पेन्शनचे, हा आणखी लगे ते बँकेतले जमा केलेले एफड्या फेफड्या, हा सगळं त्या मोठीच्या उरावर घातलं. हा आणि मला फुट्टी कवडी दिली नाही या बुटग्यानं. आता भाकर मागायला कसा आला बुटगा? हा आता मग करायच्या वेळेस पैसे द्यायच्या वेळेस दोन दोन, एकटी सून आणि करायच्या वेळेस दोन दोन सुना. वारे म्हणा शायन्या तोंडाच्या म्हणा, लाजही वाटत नाहीत लोकांनी. चालले भाकर तुकडा मागायले. एवढं आहे ना तर वृद्धाश्रमात चाललं जावं सरळ निघून.
हा, चला बापा, सुनीनं रस्ता दाखवला वृद्धाश्रमाचा. काय करता आता हिच्या घरी थांबून?
आबाजी कुठं चालले? आबाजी तुम्ही थांबा ना, आबाजी थांबा ना.
नाही बाई, मी बाहेर बसेल वाट्यावर. बाबा आला की नाही, बाबाला काही सांगू नको बाई याच्यातलं. अजून त्या बाबाचं आणि त्या आईचं भांडण होईन. राहू दे बापा, मायाच्यानं कुठे तुमच्या घरात भांडणं. तुमचा सुखाचा संसार आहे, सुखानं राहा. माया बुड्याची कशाले तुम्हाला अडचण, राहू दे.
कुठे गेला का बुडा? बुडा कुठे गेला?
मम्मा कशी बोलते ग मम्मा? आजोबा आहेत ना ते, त्यांना बुडा बुडा म्हणते, काही बोलते का? आणि तू किती आवाजी ओरडली माझ्या आबाजी चालले गेले माहिती तुला? त्यांना किती भूक लागली होती, पण ते तुला बोलले नाहीत. किती ओरडली मम्मा तू आबाजीवर.
हे बघ तनू, जास्त शिल्लक नको बोलत जाऊ तू काय. हां तुझ्या आबाजीची मोठी तुला दया येऊन राहिली. तुला माहिती नाही तू बुडा किती बदमाश आहे तर खूप अंदरला गाठीचा आहे तो. त्याचे खालचे दात वेगळे आणि दाखवचे दात वेगळे आहेत म्हटलं.
पण मम्मी, तू आबाजीला भूक लागली होती मम्मी, तू भाकर काय नाही बनवून दिली आबाजीला? मोठी आई घरी नाही म्हणून, रोज तर मोठी आईच करते ग.
हो का? मग आज का नाही केलं मोठी आईनी? मोठी आईने गठ्ठ्या पण खाल्ला म्हटलं, म्हणून करते मोठी आई.
का ग मम्मी, मी जेव्हा मोठी होईल ना तेव्हा मी जर तुम्हाला अशी बोलली तर कसं वाटेल तुम्हाला?
पाहिलं पाहिलं माझ्या पोरीवर किती वाईट संस्कार पडून राहिले या बुडग्याच्यानी. हां हा बुडगा इथे येते माझ्या घरात सत्यानाश करते. पण तनू कशी बोलली मला, कशी बोलली मला तनू, म्हणजे पाच मनावर किती परिणाम होऊन जाईल. हा बुड्यानं काही सांगितलं वाटते का दोन्हीला, म्हणून तशी बोलत आहे ही.